हा, बरोबरच आहे. काय होतंय, किती पण आपण विषमुक्त पिकवलं, किती नैसर्गिक पिकवलं ना, तर त्याला दळलं जर आपण व्यवस्थित नाही ना, तर त्याचे नव्वद टक्के ना मायक्रोन्युट्रिएंट खतम होतात आणि आपल्याला भुसाच खायला भेटतो. कशा प्रकारे आपण हे जातेवरती दळू शकतो हे आपण पाहूया. आम्ही शेतकरी, नाव सुनील किसन डफळ, मुक्काम पोस्ट धामारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. फोन नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दोनशे वीस आठशे अठ्ठ्याण्णव. यूट्यूबचं चॅनल आहे Sunil Daphal नैसर्गिक शेती फार्म. बघूया आता आपण किती आपण नैसर्गिक पिकवलं, उगवलं, नॅचरल असेल, विषमुक्त असेल, परंतु ते जर दाणं आपण ह्या गिरणीवरती दळले, इकडे दाखवा, या गिरणीवरती जर आपण धान्य दळलं तर याच्यामध्ये ना सगळं मेटलचा पार्ट असतो. मेटलच्या पार्टमुळं दाणा त्याच्यात घासला जातो आणि हे मेटल सुद्धा घासलं जातं. भरपूर प्रमाणामध्ये ना हीट निर्माण होते आणि ना आपल्या धान्याची पोषकता संपूर्णपणे नष्ट होऊन जाते. परंतु आपण जर दा जात्यावरती दळण दळलं तर इथं दाखवा, एकदम बारीक पण पीठ येतंय आणि आपल्याला त्याच्यामधले ना थंड आटा तयार होतो, त्याच्यामुळे आपल्याला संपूर्ण त्याच्यातली पोषकता टिकवली जाते. तर आता हे जातं सगळ्यांना तयार करता येऊ शकतं. आम्ही शेतकरी आहेत, आम्ही घरच्यासाठी आपलं जातं तयार केलेलं आहे. एकदम व्यवस्थित चालतं, सगळ्या प्रकारचे त्याच्यावर दळण दळलं जातं, डाळी पण दळल्या जातात, त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये जर त्रिफला दळायचा असेल तो बी दळला जातो, दंतमंजन पावडर असेल ती पण याच्यावरती दळली जाते आणि एक सगळे मायक्रोन्युट्रियन्स याच्यामध्ये ना जपले जातात. आता ॲक्च्युअली कसं काम करतं आपण बघूया. या ठिकाणी रसाचं मशीन आहे, त्याचा फोर्स घेतलेला आहे आणि त्याच्यावरती हे चालवलेलं आहे. हे आपण इथनं सुरू केला की याची सुरुवात होते आणि वरती या ठिकाणी आपण एक छोटीशी मोटर लावलेली आहे, हे धान्य पडण्यासाठी इथं लावलेलं आहे. त्याला पण ऑन केलं की आपल्याला ते धान्य सुरू होतं. धान्य जर आपल्याला मोठं असेल, छोटं मोठं कमी जास्त पाठवायचं असेल तर इथं आपण स्क्रूवरती त्याला ॲडजस्ट करू शकतो आणि एकदम व्यवस्थित पीठ पाकता येईल आपल्याला, छान पीठ आपल्याला खाता येतं. तर आता हे सगळे कसे तयार करू शकतात हे आपण एकदा पाहूया. आता बघा, याला काय केलेलं आहे, ही वरची तळी आहे आणि याच्या खाली खालची तळी आहे. इथं आपल्याला दाखवता येईल खालच्या बाजूनी. खालची तळी ही स्थिर राहते बरं का, खालच्या तळीला आपल्याला फिरवायचं नाहीये, तळी ती नेहमी स्थिर असते. आणि हा जो रॉड आहे तो रॉड आहे ना, ह्या तळीमध्ये इथं बेरिंग दिलेली आहे आणि बेरिंगमधून वरती घेतलाय आणि वरच्या तळीला आपण एक छोटासा लाकडाचा पार्ट बसवलेला आहे आतमध्ये आणि त्याच्यामध्ये लोखंडी पार्ट खालीून आलेला तो लावलेला आहे. त्याच्यामुळं काय होतं की खालचा रॉड फिरला, कुठलाही फोर्स आपण वापरू शकतो, खालचा रॉड फिरला की वरचा वरची तळी आपली फिरली जाते. म्हणजे या ठिकाणी हालचाल झाली की तळी आपली फिरली जाते आणि आपल्याला पाहिजे तसं स्पीड बघा आता याचं आहे ना जवळपास नव्वद आर पी एम आपण स्पीड ठेवलेला आहे. आणि नव्वद आर पी एमची गिअर मोटर, आता हे रसाचं मशीन जर कोणाकडे सगळ्यांकडे उपलब्ध नसलं ना तर काय करायचं आहे आपल्याला आहे ना, हे बेल्ट काढून टाकायचं आहे आणि ह्याच्या ठिकाणी इथं आहे ना नव्वद आर पी एमचं मोटर, नव्वद ते शंभर आर पी एमची मोटर लावायची आहे, गिअर मोटर, आणि त्याच्याने याला फिरवायचं आहे. त्याच्यामुळं आपण दळण व्यवस्थित दळू शकतो. बघा आयुर्वेदामध्ये आहे ना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. ब्रह्मचर्य हा विषय जर आपण पाहिला तर आपल्याकडे एकच संकल्पना असते की लग्न न करणे, परंतु तसं नाहीये. आता आपण या धान्याचं ब्रह्मचर्य पाहतोय की धान्य उगवलंय कसं, उगवण्यापासून तर ते धान्य शेवट आपल्याकडे दळलं कसं जातं आणि मळलं कसं जातं, परत भाकर भाजली कशी जाते, या सगळ्या गोष्टींना त्या धान्याचं किंवा भाकरीचं ब्रह्मचर्य म्हटलं जातं. तर ह्या धान्याच्या ब्रह्मचर्यामधलं आहे ना पीठ हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. त्याच्यामुळेच आपल्या ऋषीमुनींनी सांगितलं होतं की आपण काय करूया, हे पीठ अशा प्रकारचं खाऊया की ज्याचे मायक्रोन्युट्रिएंट्स संपूर्ण पोषक तत्व जपले जातील. त्यासाठी आजचा व्हिडिओ बनत आहोत. आपल्याला अधिकची माहिती आवश्यक असेल तर WhatsApp करा किंवा यूट्यूब चॅनलला सुद्धा भेट द्या. आणि अशा प्रकारे दळण दळून आपल्या कुटुंबासाठी व आपल्यासाठी संपूर्ण पोषक तत्वे जपा. धन्यवाद, आभारी आहोत.